नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आले आहे दादरला. दादरला आज आपण gown garara पॅटर्नमध्ये ड्रेसेस आणि घागरा चोलीचा आज व्हिडिओ आपण करणार आहोत. ह्यांच्याकडे उत्तम प्रतीचे घागरा चोली आणि गाऊनमध्ये तुम्हाला खूप छान छान व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे भेटून जातील आणि ते सुद्धा रिजनेबल रेटमध्ये. त्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल लग्नाची किंवा इतर फंक्शनला कुठे जात आहे तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या शॉपमध्ये या. तुम्हाला यांचे कलेक्शन खूप जास्त आवडतील आणि तेही रिजनेबल रेटमध्ये भेटणार आहे. नवीन पॅटर्न आहे का? तुम्ही पाहू शकता नवीन असं पॅटर्नमध्ये आलेलं आहे. नायरा फ्रंट कट
फ्रंट कट, हे असं फ्रंट कट मध्ये
जॉर्जेट मटेरियलमध्ये आलिया पॅटर्नचं असं वन पीस आहे हा.
याच्यात दुपट्टा आहे,
असं वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. हे डायमंड वर्क आहे.
डायमंड वर्क मध्ये आणि ही दोन शेड मध्ये घागरा आहे.
ओके, दोन शेडमध्ये.
हे हा घागरा पूर्ण सिमर मध्ये,
ओके, सिमर मटेरियल आहे का?
सिमर सिमर
स्टार्टिंगला तुम्ही पाहू शकता जसं घागरा चोली ड्रेसेस लावलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. तर आपण मध्ये जाऊन पाहूया आणखी यांच्याकडे कुठले कुठले पॅटर्न आहेत ते.
हे गरारा पॅटर्न
अच्छा, हा गरारा पॅटर्न आहे आणि पूर्ण असं सिक हे कुठलं वर्क आहे?
हो, पूर्ण सिक्वेन्स आहे,
सिक्वेन्स वर्क आहे ना?
पूर्ण पूर्ण सिक्वेन्स
पूर्ण सिक्वेन्स आहे. याच्यात सगळे लाईट शेड येतील.
त्याच्यात सगळे लाईट.
ओके,
पूर्ण तीन सेट आहे, दुपट्टा वगैरे सगळं आहे. ते बोलती नाही कुछ क्या करा, बोलना कुछ नहीं.
खाली सुद्धा असं वर्क केलेलं आहे. खूप सुंदर असं आहे.
हम पहिला पॅन्ट दाखवतो त्यांना.
पॅन्ट तुम्ही पाहू शकता. अच्छा
हे नॉर्मली आहे, त्यामध्ये
रिंकल्स आहे, प्लेट्स आहेत.
अच्छा अच्छा
हा, याच्यात प्लेन पण येतं आणि प्लेट्स पण
तीन सेल येतात आणि हे दोन मध्ये.
ओके, हा गरारा पॅटर्न आहे ना?
येतात असं. हा,
याच्यामध्ये कलर शेड आहेत, येलो, पिंक कलर शेड.
असे शेड येतील प्रत्येकमध्ये, चार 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 कलर येतील. साईज याच्यात एल साईज मिळेल तुम्हाला.
याच्यात ही साईज येईल
हा, याच्यात एल साईज.
ह्याच्यामध्ये एल साईज मिळून जाईल.
एल
हो, Only L.
Okay
combination पण चांगलं, एकदम न्यू कलर आहेत सगळे आणि रिच कलर आहेत सगळे.
ओके ओके कलर तुम्ही पाहू शकता सगळे रिच आहेत आणि इतके सारे कलर्स
झालं.
तर त्याच्यात एक एक प्राइस तेराशे पन्नास.
आहेत. याची आपल्याला कितीपर्यंत भेटेल? तेराशे पर्यंत येणार. ओके, तेरा.
हे पण गराराच आहे, त्याच्यामध्ये डार्क कलर,
ओके, हा सुद्धा गरारा पॅटर्न मध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे.
हा प्लेन मध्ये,
अच्छा,
याच्यात रिंकल्स नाहीये, डबल प्लेट्स आहेत.
हा प्लेन, हा प्लेन,
डबल प्लेट्स मध्ये आहे.
हा, याच्या गरारामध्ये पण पॅन्ट आहे ना वेगवेगळे येतात.
ही डबल शेड.
कायमध्ये प्लेन येतात, कायमध्ये बॉर्डर येतात, कायमध्ये हे येतात, फ्रीज
त्याच्यामध्ये पण कलर शेड,
ओके,
येतात. त्याच्यामध्ये असे कलर्स येतील.
वाईन कलर आहे, ग्रीन कलर आहे.
आणि सायझेस ह्याच्यामध्ये आपल्याला कुठले मिळतील?
याच्यात सायझेस पण L X L,
L X L L X L येणार.
L X L.
L X L आहे.
Okay,
हे तुम्हाला नाईन फिफ्टीच्या रेंजमध्ये पडणार, नऊशे पन्नासच्या.
ओके, नऊशे पन्नासला खूप सुंदर असा ड्रेस आहे. गरारा पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता आणि कलर सुद्धा खूप सुंदर
त्याच्यात वाईन कलर,
थ्री कलर्स
आहेत. थ्री कलर्स आहेत, पण तिन्ही कलर खूप छान आहेत आणि वेअर केल्यानंतर खूप छान असा लुक येणार आहे. पार्टीवेअर असे ड्रेस आहे ते. पूर्ण ड्रेसला सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि मध्ये मध्ये मिरर वर्क सुद्धा आहे. खूप सुंदर असा हा ड्रेस आहे.
अशी याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळे येतील. त्याच्यात प्रत्येकामध्ये चार चार कलर
ओके.
चार चार कलर आहे.
येतील. याच्यात एल साईज येणार, L size available आहे याच्यामध्ये.
size L, सगळी डिझाईन
हां, हे पण एक छान पॅटर्न आहे. रेंज सेम, हजार नऊशे हजार
रेंज सेम आहे, पण ही डिझाईन वेगळी आहे.
ओके.
डिझाईन. हे पण छान पूर्ण भरलेलं आहे. कोणाला भरलेलं लागतं ना
हां हां हां.
ह्याला एकदम हे गरारा, हे राऊंड मध्ये,
जरा आहे, पण याच्यामध्ये कसं आहे, वेट जास्त आहे. हा, राऊंडमध्ये
ओके.
हे राऊंड मध्ये
ते आपण पाहिलं ते प्लेन मध्ये होतं, स्ट्रेट मध्ये, हे
ओके.
साईड, हे राऊंड मध्ये.
राऊंडमध्ये. हा, घेर याच्यात घेर जास्त आहे
घेरमध्ये आहे असं. अच्छा. आणि पूर्ण भरलेलं आहे ना ऑल ओव्हर?
त्याच्यामध्ये. हो, फुल वर्क आहे, फुल वर्क आहे.
याचा पण हा असा गरारा.
बॅक साईडला नेकला दिलाय, पॅन्ट आहे आणि याचा दुपट्टा असा येणार, असा नेक येणार,
अच्छा.
हा नेक येणार, थोडं फॅन्सी.
ओके. फॅन्सी लुक येण्यासाठी
हो, हे गरज आहे
हा सेम सेम गरारा पॅटर्न मध्येच आहे.
गरारा पॅटर्नमध्ये. ओके.
कॉम्बिनेशन.
कलर शेड आहे
ह्याच्यामध्ये हे दोन कलर शेड आहेत आणि सायझेस आपल्याकडे कुठले available?
L X L, L X L.
L X L ना? Okay.
ह्याच्यामध्ये हे एक पॅटर्न एक डिफरंट आहे. जर हे लावलेलं आहे का इथे आपल्याकडे?
हे गरारामध्येच आहे ना?
हे पण एक गरारामध्ये डिझाईन्स फक्त वेगळी आहे.
ओके.
ही डिझाईन्स फक्त वेगळी आहे त्याच्यामध्ये.
डिझाईन्स फक्त वेगळे, पॅटर्न सेम येणार आणि प्राईस पण सेमच येणार.
पॅटर्न सेम आहे, गरारा पॅटर्न आहे, फक्त ही प्राइस पण.
ओके.
हे नायरा कट मध्येच आहे, फ्रंट कट आलंय. हे नवीन पॅटर्न आहे.
अच्छा, हे नवीन पॅटर्न आहे का? तुम्ही पाहू शकता नवीन असं पॅटर्नमध्ये आलेलं आहे, Naira front cut.
front cut, हे असं फ्रंट कट मध्ये हे पॅटर्न पाहिजे ते बघा. हे असं कॅटलॉग दाखव म्हणजे त्यांना.
आणि असं खाली हे आहे ना?
हा पूर्ण फ्रंट अँड बॅक दोन्ही साईडला पण वर्क आहे.
ओके. ऑल ओव्हर वर्क केलेलं आहे ना?
हम्म. हे असं पॅटर्न आहे.
आणि तुम्ही पाहू शकता पोस्टरवर हे असं पॅटर्न आहे.
अशी प्लाझो टाईप सारखी पॅन्ट येणार आणि हा असा दुपट्टा आहे. आणि याच्यात पण कलर शेड आहे.
ओके.
याला कप विचित्र
विचित्र सिल्क मध्ये हा ड्रेस आहे, फ्रंट नायरा कट.
पण दाखव.
आणि त्याच्यामध्ये हे कलर्स आहेत आणि
याच्यात हे कलर शेड आहे. हे तीन कलर शेड आहे, मरून आणि वाईन आणि पीसी.
हे दोन कलर शेड आहेत ना?
हा तीन तीन तीन
तीन झाले. हां, ओके. आणि याची प्राइस किती आहे?
ये
पंधराशेला पडणार.
ओके.
हे एकच सांगा.
पंधराशेपर्यंत हा पडेल तुम्हाला.
हा फ्रंट बॅक आहे ना, दोन्ही साईडचा आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं
हा पण
ओके ओके
म्हणून तुमची येईल त्याची रेंज.
आणि वर्क पण चांगलं आहे, पूर्ण कम्प्युटर वर्क आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही.
ओके. कम्प्युटर वर्क केलेला आहे, पूर्ण वर्क भरलेला आहे.
नाही बघा याच्यात बारीक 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 प्रिंट्समध्ये डिझाईन बनवलं, पूर्ण प्लेट्समध्ये बनवलं त्यांनी वर्क केलेले.
हम्म.
आणि हे तुम्ही वॉश केलं तरी पण असंच राहणार,
अच्छा, वॉश केल्यानंतर हे नाही होणार.
तरी असंच राहणार, असंच राहणार.
सेम सेम
ओके.
केलेलं.
जॉर्जेटमध्ये.
हां, हे पण एक मस्त न्यू पॅटर्न आहे, पण छान आहे, ऑल डिझाईन.
हो, काही त्यांनी बंद करायला सांगितलं.
बल पंखा नाही लावत.
बल्ब नाही.
आणि खाली हे आहे का, प्लाझो आहे ना?
हा प्लाझो आहे ना त्याच्यात, याची प्लाझो पॅन्ट आहे.
प्लाझो पॅन्ट आहे ना, ते जॉईंट आहे, जॅकेट टाईप.
ते जॉईंट आहे का?
हां, जॅकेट टाईप आहे,
हा,
ओके ओके.
हे प्लाझो पॅन्ट आहे ना, एक वेस्टर्न टाईप. हे बघ आता हे जे प्लाझो ना, हा प्लेन येणार,
अच्छा.
ह्याला वर्क आहे ना पूर्ण फ्रंट बॅक, त्याच्यामुळे हे प्लाझो प्लेन दिलेलं आहे.
प्लेन दिलंय, प्लेन सिम्पल वाटेल, पण ते कसे
आणि दुपट्टा सिम्पल आहे ना?
प्लेन प्लेन प्लेन.
प्लेन आहे, वन साइड.
दुपट्टा वन साइड आहे, सिम्पल आहे प्लेन.
ओके.
याच्यामध्ये पण कलर
हा,
असं पॅटर्न.
तुम्ही पाहू शकता मरूनमध्ये आता आपण पाहिलेलं आहे त्या पॅटर्नमध्ये हा असा. अच्छा, मरून कलरमध्ये हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे.
पंधराशे पर्यंत येईल. त्याच्यात कलर चार्ट आहे.
अच्छा, पंधराशेपर्यंत येईल. ओके.
अजून कलर
ह्याच्यामध्ये हे दोन कलर्स आहेत.
अजून दोन कलर येतात, त्याच्यामध्ये गेले
ओके, अबोली आणि ग्रे.
ग्रे आणि रेड ग्रीन
आणि हा आणि आपण आधी पाहिला तो एक कलर ग्रे कलर ना, हा
मरून ग्रे कलर.
कल सैटरडे भूल गई आप?
अरे हो रे, हे वन पीस आहे.
हा वन पीस आहे का?
हम्म. खूप सुंदर लुक येतो याचा. ऍक्च्युली मी बाहेर बघितलं असेल, ब्ल्यू कलर लावलेला आहे.
डब्ल्यू पे लगा है बाहर.
खूप छान असा वन पीस आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे.
याच्या पण फ्रंटला पण असं बॅकला दोन्ही साईडला पण एक वर्किंगच आहे.
अच्छा, दोन्ही साईडला आहे.
हो, दोन्ही साईडला वर्किंग आहे.
वा,
आणि याचा घेर पण सुंदर आहे. याच्यामध्ये कलर चार्ट पण मी दाखवते.
दुपट्टा सुद्धा तुम्ही पाहू शकतात, असा वन साइडेड असा दुपट्टा आपण घेऊ शकतो. आणि दुपट्ट्याला साईडला अशी बॉर्डर आहे ना, लेस.
लेस छोटीशी लावलेली आहे.
ओके, लेस लावलेली आहे. याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत का मॅडम?
याच्यात वाईन कलर आहे, एक बॉटल ग्रीन,
याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता दोन कलर अजून आहेत, एक वाईन कलर आणि एक बॉटल.
ग्रीन कलर, एक ब्ल्यू कलर, नेव्ही ब्लू.
हा ग्रीन ना?
हा ग्रीन, वाईन, राणी आणि नेव्ही ब्लू एक आहे.
अच्छा, चार कलर आहेत.
चार कलर आहेत त्याच्यात.
ओके, खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत.
तो आणू का?
नाही, ती डिस्काउंट करून पंधराशेपर्यंत पडेल.
हम्म.
ओके, ह्याची प्राईस तुम्ही पाहू शकता.
चोवीसशे पन्नास आहे, पण डिस्काउंट करून आपल्याला पंधराशेपर्यंत येईल. खूप सुंदर असे हे ड्रेस आहेत. तुम्ही नक्की ह्या शॉपमध्ये या, तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये होलसेल प्राईसमध्ये तुम्हाला इथे ड्रेस भेटून जातील.
नेटमध्ये
अच्छा, नेटमध्ये आहे का?
नेटमध्ये आहे. याच्यामध्ये पण चार कलर शेड आहे. फ्रंट बॅक दोन्ही साईडला पण डिझाईन आहे ह्याची.
ओके. आणि हा कपडा कुठला आहे?
नाही आहे.
खूप सुंदर असा आहे हा वन पीस.
मँगो कलर नाही आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही कलर्स पाहू शकता, तीन कलर्स आहेत, लाईट पिंक, अबोली,
अबोली आणि पिस्ता.
हा बघ काय ओपन कर बघू.
पिस्ता.
हा बघ.
आणि ह्याची प्राइस किती आहे मॅडम? कितीपर्यंत आपल्याला पडेल?
ह्याची प्राइस हा तुम्हाला आहे ना बाराशे पर्यंत आहे.
बाराशे पर्यंत येईल.
बाराशे नाही, याच्यात नाही. याच्यात पण चार कलर आहे.
आणि प्राइस किती आहे ह्याची?
तो बघा लेमन.
बाराशे.
बाराशे.
तो दाख.
डबल एक्सेल आहे.
ह्याच्यामध्ये size only double X L आहे.
Double X L double X L.
आणि खूप सुंदर असे ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता कलर्स आहेत आणि साईज ओनली डबल एक्सेल आहे.
Okay.
हा नाही, हा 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 कितीला?
तुम्ही पाहू शकता मोरपिशी कलर आहे, नंतर हा वाईन,
Wine colour, राणी कलर, मोरपिसी कलर,
अच्छा, आणि हा चिंतामणी कलर. असे चार कलर्स ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
मरून कलर दिसला नाही का?
ह्याच्यामध्ये तुम्ही हा
ओपन करून दाखवू हे. ह्याच्यात पण अशी दुपट्टा आहे.
पाहू शकता, त्यामधला असा हा कलर आहे वाईन कलर आणि दुपट्टा.
ह्याच्यात दुपट्टा आहे. दुपट्टा पण पण पूर्ण असं
ओके, हा तुम्ही पाहू शकता हा दुपट्टा आहे त्यामधला. आणि ही आणि सुंदर असा कलर वाटतोय, वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. असं वर्क केलेलं आहे ऑल ओव्हर, छोटे छोटे असे बुट्टी आहेत ड्रेसला. बॅक साईड प्लेन आहे ना, अशी हे पण आहे ना, नॉर्थ पण आहे.
बॅक साईड प्लेन आहे. ह्याला नॉट पण येते बॅक साईडला. तुम्ही बांधले
दाखवा ना, टर्न करून.
बांधणे नाही बांधणे बघा
अच्छा, तुम्ही पाहू शकता बॅक साईडला असे नॉर्थ दिलेले आहेत. त्यामध्ये डबल एक्सेल साईज आहेत ना?
हे सगळे डबल एक्सेल आहे.
ओके.
Double X L size.
अच्छा, डबल एक्सेल साईजमध्ये हा सुद्धा वन पीस आहे ना?
हा वन पीसच आहे. फ्रंट बॅक दोन्ही साईडला आहे.
हम्म. अच्छा, फ्रंट बॅक दोन्ही साईडला अशी डिझाईन्स केलेली आहे ना?
दोन्ही साईडला पण आहे. आणि ह्याला दुपट्टा दिलेला आहे. हा दुपट्टा आहे ह्याचा.
अच्छा, हा दुपट्टा आहे का? आणि दुपट्ट्याला पण असं लेस लावलेली आहे ना?
हा दुपट्ट्याला पण लेस आहे.
ओके, हा कितीपर्यंत आहे?
हा तेराशे पर्यंत येईल ते.
ओके, हा तेराशे.
याच्यामध्ये पण कलर वाईन कलर, मोरपिसी कलर,
ह्याच्यामध्ये साईज डबल एक्सेलच आहे.
डबल एक्सेल. हे सगळे डबल एक्सेल पॅटर्न.
आणि हे तीन कलर आहेत ना, वाईन, मोरपिशी आणि हा राणी कलर.
हा वाईन, मोरपिसी आणि राणी. राणी
ओके, अच्छा,
आलिया पॅटर्नचं वन पीस आहे.
आलिया पॅटर्नचा वन पीस आहे.
हम्म.
तुम्ही पाहू शकता जॉर्जेट मटेरियलमध्ये आलिया पॅटर्नचा असा वन पीस आहे हा.
हे पण जॉर्जेट मटेरियल आहे. याच्यात दुपट्टा आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये आहे पूर्ण.
हा, पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे ना,
हम्म, पूर्ण एम्ब्रॉयडरी.
तुम्ही पाहू शकता. आणि इथे नेकच्या इथे सुद्धा असं वर्क केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सायझेस कुठले आहेत available?
ह्याच्यात L L size L size.
L size आहे.
याच्यामध्ये हा दुपट्टा पण आहे. तुम्हाला दुपट्टा पाहिजे तर वेअर करू शकता.
दुपट्टा सुद्धा आहे का ह्याला? ओके, दुपट्टा सुद्धा ह्याच्यासोबत दिलेला आहे.
ह्याच्यात नेव्ही ब्लू कलर, wine colour.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स हे आहेत ना, ह्याच्यामध्ये कलर्स हे दोन आहेत.
हो,
आणि हा कितीपर्यंत आपल्याला येईल?
हा तुम्हाला ताई चौदाशे पर्यंत आहे.
चौदाशेपर्यंत. ओके, तुम्ही प्राईस पाहू शकतात किती किती दिलेली आहे आणि आपल्याला डिस्काउंट करून चौदाशेपर्यंत भेटेल.
चौदाशे पर्यंत, चौदाशे पर्यंत.
आणि क्वालिटी वाईज तुम्ही पा पाहतील तर खूप सुंदर असे ड्रेस आहेत.
आणि हे वॉश अँड वेअर आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
ओके, वॉश अँड वेअर आहे.
जॉर्जेट मटेरियल आहे. मला काही अशी लॉन्ड्री बिंड्रीची काही गरज नाही. Wash and wear.
Okay okay. आणि तुम्ही पाहू शकतात मधल्या साईडला असं अस्तर आणि असं, ह्याला काय सांगतात?
हे असं can can हा मग इथेच आहे. Can Can हा फ्रिलसाठी असतो.
Can. Okay, can सुद्धा येणार. ओके,
हे फ्रिलसाठी वापरतात. म्हणजे हे जे असेल ना तर तुम्हाला पूर्ण असं बलून ते फ्रिल येतो.
अच्छा, खूप छान असे क्वालिटी आहे ह्या वन पीसची.
हा, आणि आतमध्ये पण एक अस्तर दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काही असं टोचणार वगैरे असं नाही.
टोचणार वगैरे नाही. बाहेरच्या साईडनं परत कॅन आणि परत अस्तर.
हम्म. परत अस्तर, अस्तर एकदम आणि टोचणार वगैरे
अच्छा, हा वेडिंगसाठी सुद्धा यूज करू शकतो.
सुंदर.
तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा वन
तुम्हाला लावला तर तुम्हाला स्वतःला कळेल लुक किती सुंदर. लाव ना.
तुम्ही पाहू शकता असं वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे. खूप छान वाटतोय. आणि वेडिंगसाठी वगैरे आपण
आणि याच्यात फिशकट मध्ये अजून कलर शेड आहे त्याच्यामध्ये.
ओके, ह्याच्यामध्ये कलर सेट सुद्धा तुम्हाला भेटून जातील. फिश कटमध्ये आहे. आणि आता असंच असंच वेअर करून जाते.
बघा किती सुंदर वाटतंय, कारण तुमचे कसं परफेक्ट एकदम आहे ना, म्हणून तुम्हाला
खूप छान असं आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स आपल्याला अवेलेबल आहेत ना?
कलर्स आणि याच्यात ग्रे कलर, मेहंदी कलर आणि एक चिंतामणी कलर येतो, तो येलो.
अच्छा, ह्याच्यामध्ये किती कलर आहेत? एक, दोन आणि दाखवला तो ना, तीन कलर आहेत.
दोन आणि हा तो एक कलर आहे. तीन म्हणजे चार एक कलर येतो. अजून एक येतो चिंतामणी कलर येतो.
अच्छा, खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि
हम्म.
आणि हा तर कलर खूपच सुंदर आहे असं.
याच्यापेक्षा चिंतामणी कलर इतका.
आणि हे कितीपर्यंत आपल्याला भेटून जाते?
हा ताई तुम्हाला डिस्काउंट करून पंधराशे येईल.
पंधराशेपर्यंत. वाव, पंधराशेला तर खूपच सुंदर असं आहे. कुठल्या फंक्शनला आपण वेअर करू शकतो असा हा आहे. लग्नात घालू शकतो. आणि क्वालिटी वाईज हा ड्रेस खूप सुंदर आहे. खूप छान असा वन पीस आहे आणि ओनली पंधराशेला. आणि पाहिलं तर मंडळी हा तीन चार हजाराचा वन पीस असं वाटतोय, पण होलसेलमध्ये आपल्याला खूप कमी रेंजमध्ये हा भेटणार आहे.
मी माझी आईशी
तुम्हाला असे सुंदर सुंदर वन पीस ड्रेस खरेदी करायचे असतील तर नक्की तुम्ही ह्या शॉपमध्ये या. अच्छा, हा घागरा आहे.
जॉर्जेटमध्ये हा पण फ्रंट बॅक दोन्ही साईडला आहे.
ओके. आणि हे सिक्वेन्स वर्क केलेलं आहे ना?
हो, सिक्वेन्स वर्क आहे.
ओके,
याचं पण फ्रंट बॅक दोन्ही साईडला आहे.
दोन्ही साईडला सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
हो, दोन्ही साईडला वर्क आहे.
ओके,
याचं हे ब्लाऊजचं वर्क पण आहे. ब्लाऊजचं पण फुल वर्क आहे.
ब्लाऊजला पूर्ण असं वर्क केलेलं आहे ना?
हां, आणि फ्रंट बॅकला नाही.
फ्रंट फ्रंट फ्रंटलाच आहे फक्त, बॅकला नाही. बॅकला हे असं आहे.
आणि याचा हा दुपट्टा आहे.
हा दुपट्टा आहे का?
हा दुपट्टा नेटचा, नेटला लेस आहे तुला.
नेटमध्ये दुपट्टा आहे ना? ओके. आणि हा कितीपर्यंत येईल आपल्याला?
तुम्हाला हा ताई तुम्हाला कमीत कमी चौदाशे पर्यंत येईल.
चौदाशेपर्यंत. खूप सुंदर असं आहे.
आणि हे पण जॉर्जेट मटेरियल आहे, वॉश अँड वेअर.
मटेरियलसुद्धा चांगलं आहे आणि सुंदर असं आहे आणि चौदाशेला आहे.
याच्यामध्ये पण हे कलर चार्ट वाईन शेड वगैरे सगळे शेड आहे. याचं डिझाईन पण एक डिफरंट आहे.
अच्छा, कलर सुद्धा सुंदर सुंदर आहे त्याच्यामध्ये. आणि सायझेस आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्या भेटून जातील?
साईजेस एल आणि एक्सेल, एल एक्सेल.
एल आणि एक्सेल दोनच साईज आहेत. ओके
याच्यामध्ये हे एक डिझाईन आहे.
ओके, त्याच्यामध्ये ही वेगळी डिझाईन आहे.
याच्यामध्ये पण कलर चार्ट चार आहे. मेहंदी, ग्रे, मरून.
अच्छा अच्छा, ह्या वेगळ्या डिझाईनमध्ये कलर वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये. मध्ये आहेत ना हे पण
हो हो सेम रेंज मध्ये. हे हा याच्यामध्ये शेडेड आहे,
सिमरमध्ये. ओके. हे हे वर्क केलेलं कसं, हे डायमंड वर्क आहे?
डायमंड वर्क मध्ये.
ओके,
आणि ही दोन शेड मध्ये घागरा आहे.
दोन शेडमध्ये.
हे हा घागरा पूर्ण सिमर मध्ये,
ओके, सिमर मटेरियल आहे का?
सिमर सिमर
ओके, आणि डबल शेडमध्ये आहे ना?
डबल शेड मध्ये. याच्यावरती हा दुपट्टा आणि तुम्ही जॅकेटला पण वर्क केलेलं आहे, स्टोन वर्कचं जॅकेट आहे.
अच्छा, हे जॅकेट आहे का ह्याच्यावरचं?
अच्छा, ह्याला सुद्धा जॅकेटला सुद्धा डायमंड वर्क केलेलं आहे.
डायमंड वर्क केलेलं आहे.
सुंदर असं नेटचं जॅकेट आहे.
दुपट्ट्याला पण असं वर्किंग केलेलं आहे.
हो, काय बोल.
नाहीये.
सुंदर असं वर्क केलेलं आहे
हा. कलर
मैं अभी तक बैठी नहीं.
दुपट्ट्याला सुद्धा. ओके, डायमंड वर्कमध्ये हे सुद्धा वेगळं असं लावला आहे ना, वेगळं असं पॅटर्न आहे.
इथे लावलेला आहे का हा पीस? हा लावलेला आहे इकडे. त्यांना बघायला येईल. ग्रे हे लावलाय ना तो कलर, वाईन कलर दाखव. आणि हा बाहेरचा बाहेरचा नको मग.
हे पाहू पाहू शकतात. हा असा
तो उभा आहे काय घेरमध्ये घागरा आहे.
घेरमध्ये आहे ना घागरा, घेरमध्ये. ओके, आणि छोटं छोटं असं डायमंड वर्क केलेलं आहे ह्याच्यावर.
हा ह्याचा ब्लाऊज, दुपट्टा. ह्याच्यात पण चार कलर शेड आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलर्स
लावली लावलेली दाखव ना, म्हणजे माहिती पडेल.
भेटून जातील. आणि हे ह्याची प्राइस किती, हा कितीपर्यंत येईल आपल्याला?
हा तुम्हाला डिस्काउंट करून आहे ना बाराशे
बाराशे पर्यंत. ओके, डिस्काउंट करून करून आपल्याला हा बाराशे पर्यंत येईल.
बाराशे पर्यंत येईल. घागरा आहे हा फोर पीस मध्ये, जॅकेट दुपट्टा. त्याच्यामध्ये पण कलर चार्ट आहे.
ओके,
बिस्कडा आला, बिस्कडा आला, बिस्कडा आला. हे पण फ्रंट बॅक दोन्ही साईडला वर्क आहे.
आणि हे वर्क कुठलेलं केलेलं आहे?
नेट मध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
नेटमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
Yes, double x L में नहीं, मीडियम.
okay,
मीडियम नहीं है.
आणि
याच्यामध्ये पण जॅकेटला पण वर्क आहे.
व्हाट्सएप में मुझे है.
ओके, जॅकेटला सुद्धा
तुम्हाला हवे असेल तर बघा, आता पीस तो लावून दाखव.
तुम्ही पाहू शकता. हा अबोली कलरमध्ये आहे.
क्या नहीं ना पोस्ट किधर क्या नहीं ना.
आता आपण पाहिलं ना तसं वेअर केल्यानंतर असं लुक येणार आहे.
सब बताएंगे.
अच्छा, त्याच्यामध्ये ते कलर आहेत ना, पिस्ता आणि वाईन ना.
लाल, ग्रे, हा पिस्ता ग्रे, वाईन. हे असं पाहिजे फोटो शेड आहे.
अच्छा,
पिस्ता कलर आहे, ग्रे कलर, वाईन कलर आणि तो अबोली, चार कलर शेड आहे.
आणि हा ग्रे कलर ना, हा एक त्याच्यामध्ये कलर आहे
ग्रे, वाईन, पिस्ता आणि अबोली, चार कलर, चार कलर शेड आहे.
आणि अबोली, चार कलर आहेत. आणि हे कितीपर्यंत आपल्याला आहे?
हा तुम्हाला तेराशे पर्यंत.
तेराशे पर्यंत. ओके.
डायमंड वर्क आहे, तुम्ही वर्क बघू शकता, एकदम सुंदर वर्क आहे.
ओके ओके.
वेलीचं वर्क असं
हम्म, खूप सुंदर असं वर्क आहे. डायमंड वर्क ऑल ओव्हर केलेलं आहे.
लाईट शेड म्हणून
बॅक असं आहे. पॅडेड. अच्छा, आणि तुम्ही घागरा पाहू शकता, खूप सुंदर असं आहे. ऑल ओव्हर डायमंड वर्क केलेलं आहे आणि दोन्ही साईडला वर्क आहे. याच्यामध्ये चार कलर्स आहेत, तुम्ही पाहू शकता. पिंक आहे, स्काय ग्रे ना,
ग्रे, ग्रे स्काय ब्लू मिक्स मध्ये शेडेड आहे.
अच्छा शेडेड आहे. आणि हा पिस्ता आहे ना, आणि हा अबोली कलर.
पिस्ता हा
आणि हा आपल्याला बाराशे पर्यंत येईल.
सुंदर असं वर्क केलेलं आहे. नेकला सुद्धा तुम्ही पाहू शकता, असं राऊंडमध्ये असं डायमंडचं वर्क आहे. हे कुठलं व- हे वेली वेलीचं वर्क सांगतो ना?
वेलीचं वर्क आहे, वेलीचं वर्क आहे. हे धाग्यांचं वर्क केलेलं आहे आतमध्ये.
ओके. ओके ओके ओके
त्याच्यामध्ये म्हणतात ते साखळी वर्क, साखळी वर्क आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये स्टोन वर्क थोडं काम केलेलं आहे.
खूप सुंदर असं आहे आणि कुठल्या फंक्शनला वेअर केल्यानंतर खूप छान असं वाटणार आहे. आणि कलर सुद्धा ह्याच्यामध्ये सर्व लाईट कलर आहेत.
सर, ऐसे जैकेट वाले दो पैटर्न ऐसे जैकेट क्या है और ऐसे अगर आपको चाहिए तो विदाउट जैकेट अलग अलग आपको इसमें प्रिंट मिलेगा.
हाँ.
ये दो पैटर्न जैकेट के हैं.
ओके. तुम्ही पाहू शकतात, घागरामध्ये सुद्धा सुंदर असं पॅटर्न आहे. तुम्ही पाहू शकतात, इथे लावलेले आहेत सर्व पॅटर्न. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे सर्व पॅटर्न्स आपण व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत आणि वेअर केल्यानंतर असं सुंदर असा लुक येणार आहे. सो मंडळी, ह्यांच्याकडे खूप छान छान कलेक्शन आहे. तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.